नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. मी नेहमी weight loss डाएटमध्ये काय घ्यायचं किंवा कोणते पदार्थ खायचे यावर सांगते, पण आज weight loss डाएटमध्ये कोणते पदार्थ पूर्णपणे टाळायचे यावर थोडी माहिती देते. त्यामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर येतो तो म्हणजे बटाटा, अर्थात तळलेला बटाटा इन फॉर्म ऑफ वेफर्स असतील किंवा फ्रेंच फ्राईज असतील, चिप्स असतील, यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फॅट्स असतात की जे तुमच्या बॉडीमध्ये साठून बसतात. दुसरं म्हणजे रेड मीट किंवा मटण जे नॉनव्हेज खातात. तिसरं पांढरा ब्रेड म्हणजे मैद्याचे कोणतेही पदार्थ अर्थात. चौथं डेअरी प्रॉडक्ट्स म्हणजे जे हाय फॅटी डेअरी प्रॉडक्ट्स असतात, म्हणजे कोणते तर साईसकट दूध, चीज, बटर हे पदार्थ पूर्णपणे टाळा. यामध्येही भरपूर प्रमाणामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स असतात. यानंतर पुढचं म्हणजे एनर्जी ड्रिंक्स किंवा कोल्ड ड्रिंक्स, यामध्ये फक्त शुगर असते जी प्रचंड वजन वाढवते. आणि लास्ट आईस्क्रीम, यामध्येही भरपूर कॅलरीज असतात.